नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra talk. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. गेल्या आठवड्यात ज्या दिवशी ठाणे महापालिकेचा वर्धापन दिन होता त्याच दिवशी महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पंचवीस लाख रुपयाची लाच घेताना अटक केली. आज ठाणे कोर्टामध्ये शंकर पाटोळे यांच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. महत्त्वाचं म्हणजे गेल्या आठवड्यापासून <clears throat> हे प्रकरण भ्रष्टाचाराचं प्रकरण चर्चेत असताना आणि पाटोळे यांना मुंबई क्राईम ब्रँचनी अटक केली असताना आणि आता तपास ठाणे लाचलुचपत विभागाकडे देण्यात आलेला असताना या प्रकरणात दोन्ही यंत्रणा किती कचखाऊ भूमिका घेत आहेत याचा प्रत्यय आज सुनावणीच्या दरम्यान आला. महत्त्वाचं म्हणजे न्यायाधीश एस एस शिंदे यांनी हे प्रकरण ठाणे लाचलुचपत प्र प्रतिबंध विभाग तपासात व्यवस्थित करत नाही असे ताशेरे उठवत उद्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एस पींना कोर्टात बोलवा असे आदेश दिल्याने या प्रकरणात आता नवीन ट्विस्ट आला आहे. आपण जर बघितलं तर ठाण लाचखोरी ही काही ठाणे जिल्ह्याला नवीन नाही आहे. गेल्या काही दिवसामध्ये वसईच्या दोन अधिकाऱ्यांना, बड्या क्लासवर अधिकाऱ्यांना अटक झाली. त्यानंतर आता ठाणे महापालिकेच्या शंकर पाटोळे यांना सुरुवातीला पंचवीस लाख, नंतर एका सुर्वे यांच्या खात्यावर दहा लाख घेताना आणि परत पन्नास लाखाची मागणी करताना अटक झालेली आहे. शंकर पाटोळे हे तसं बघितलं तर ठाणे महापालिकेत दोन हजार चारच्या दरम्यान उप समाज विकास अधिकारी म्हणून भरती झाले. नंतर ते समाज विकास अधिकारी झाले. नंतर त्यांची सहाय्यक आयुक्तपदी त्यांना बढती मिळाली आणि काहीच दिवसात म्हणजे एक दहा वर्षामध्ये ते ठाणे महापालिकेत सुपर क्लास वन म्हणजे उपायुक्त दर्जाच्या पदावर ते विराजमान आहे आणि त्यातल्या त्यात अतिक्रमण हा जो विभाग आहे त्याच्यावर ते गेल्या दोन वर्षापासून काम करत आहेत. गेल्या काही वर गेल्या दोन वर्षामध्ये त्यांच्याविषयी बऱ्याच सुसर्क सुरसकथा ऐकायला मिळत होत्या. काही अधिकारी त्यांच्याबद्दल दबक्यावर चर्चा करत होते की मोठ्या प्रमाणात घेवाणदेवाण सुरू असते असं बोललं जात असताना ज्या दिवशी ठाणे महापालिकेचा वर्धापन दिन आहे त्याच दिवशी पाटोळेंना अटक झाली. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर मुंबई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे अधिकारी त्यांच्या मागावर होते. मुळात दुसरा प्रश्न उभा राहतो की ठाण्याचा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग एवढा महत्त्वाचा असताना मुंबईच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रारदारांनी तक्रार का केली, तिथं देखील एक नवीन ट्विस्ट आहे. तक्रारदारांना असं वाटत होतं की ठाणे मा ठाण्याचा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग हा पाटोळे यांच्यावर कारवाई करण्यास अक्षम ठरेल आणि खरं ठरलं आहे. मुंबईवाल्यांनी अटक केली, नंतर तपास ठाणे ठाणेवाल्यांनी केला. आता ठाणेवाल्यांकडे जवळपास आठवडाभर झाला तपास आहे, पण ठाणेवाल्यांनी काही तपास केले नसल्याचं आज कोर्टामध्ये उघडकीस आलं आहे. मुळात शंकर पाटोळे यांच्या प्रकरणामध्ये राजकीय दबाव असल्याची चर्चा अगदी सुरुवातीपासून आहे. काही दबक्या आवाजात अशी चर्चा आहे की एका वरिष्ठ अधिकार वरिष्ठ राजकीय नेत्यांनी त्याला आठवडापूर्वापूर्वी झापलं देखील होतं आणि त्याला सांगितलं होतं की बाबा तुझं अति होतं आहे, आता थांबव, अशी देखील चर्चा गेल्या काही दिवसात सुरू आहे. मात्र असं असताना दुसरीकडे ठाण्यात व्यवस्थित तपास केला जाणार नाही, पाटोळेंना संरक्षण दिलं जाईल असं तक्रारदाराला वाटल्याने त्यांनी मुंबईत अँटी करप्शन विभागाकडे तक्रार केली. असं जरी असलं तर याच्यामध्ये दोन राजकीय पक्षांमध्ये चढाओढ आहे, दोन राजकीय पक्षांमध्ये एकमेकांचे अधिकारी वाचवण्याची स्पर्धा सुरू आहे, असं देखील चर्चा गेल्या काही दिवसामध्ये ठाण्यात सुरू आहे. मुंबईत ठाण्यात कारवाई होणार नाही म्हणून मुंबईत तक्रार करण्यात आली. मुंबईच्या अँटी अँटी करप्शन विभागानं पाटोळेंना पंचवीस लाखाची लाच घेताना पकडलं. दुसरीकडे ज्या दिवशी लाच घेताना एक अधिकारी पंचवीस लाखाची लाच घेताना पकडला जातो त्याचवेळी त्याच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पंचनामा केला का, धाडसत्र घातलं का, त्या धाडसत्रामध्ये अधिकाऱ्याच्या घरामध्ये काय सापडलं याचा कुठलाही तपा कुठलाही माहिती अँटी करप्शन विभागाचे अधिकारी देत नाही. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस एखादा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी लाचलुच लाच घेताना पकडला जातो त्यावेळेस एक प्रेस नोट काढली जाते, पत्रकारांना माहिती दिली जाते. या प्रकरणामध्ये मुंबई अँटी करप्शन विभागानं देखील आत आतापर्यंत कुठलेही पत्रकार प्रेस नोट काढलेली नाही आहे आणि एक गेल्या आठ दिवसापासून ठाण्याच्या अँटी करप्शन विभागाकडे हा तपास वर्ग करण्यात आला आहे. त्यांना देखील आतापर्यंत कुठलीही माहिती प्रसिद्धीपत्रक देऊन काढलेली नाही. दुसरी गोष्ट, आम्ही गेल्या तीन दिवसापासून या प्रकरणाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय, मात्र ठाणे अँटी करप्शन विभागानं या प्रकरणात काहीही तपास केला नसल्याचं आज कोर्टाच्या सुनावणी दरम्यान उघडकीस आलं आहे. ज्या व्हॉट्सअप कॉलवरून पाटोळेंनी संपर्क साधला तक्रारदारावर, त्याची कुठलीच माहिती किंवा कुठलाच नोंद किंवा कुठलंच झेरॉक्स वगैरे काही माहिती ठाणे अँटी करप्शन विभागानं अद्यापर्यंत काढले नसल्याचंही आज उघडकीस झालं आहे. दुसरी गोष्ट, उपायुक्त वर्गाचा सुपर क्लास वन वर्गाचा अधिकारी लाच घेताना पकडला जातोय आणि त्याचा तपास एका साध्या पी आय दर्जाच्या अधिकारी सोपवला जातोय, याच्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेत. कोर्टाने सांगितलं की जर सुपर क्लास वन दर्जाचा अधिकारी लाच लेताना पकडला असेल तर त्याच्या तपासाचं काम देखील एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सोपवण सोपवण्यात जाणं गरजेचं होतं. हे हा जो प्रकार बघितला आणि दुसरीकडे गेल्या चार पाच दिवसापासून ठाण्यात जोरदारपणे चर्चा सुरू आहे की पाटोळेंचं प्रकरण दाबण्यात आलेलं आहे. दाबण्यात आलं म्हणजे काय केलं आहे? काही दिवसांनी ठाणे महापालिकेत एक अति अतिरिक्त आयुक्त रि दर्जाचा अधिकारी रिटायर होणार आहे आणि त्यांच्या जागेवर पाटोळींची वर्णी लागणार अशी चर्चा सुरू झाली. त्याच दरम्यान आता पाटोळींना अटक झाली. मात्र हे प्रकरण दाबलं जाणार आहे आणि दाबलं गेल्यानंतर काही दिवसांनी पाटोळे परत सभेत हजर होतील आणि परत त्यांना त्यांच्यापेक्षा वरती पोस्ट मिळेल असं देखील जोरजोरात चर्चा सुरू आहे. आणि हे चर्चा सुरू असतानाच आज तपासादरम्यान दोन्ही यंत्रणांमध्ये, मुंबई आणि ठाणे अँटी करप्शन विभागाच्या यंत्रणांमध्ये कुठलाही समन्वय नसल्याचं उघडकीस आलं नाही. हे प्रकरण खरोखरच दाबलं जाते का याकडेही पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि दुसरीकडे उद्या सुनावणीला जिल्हा कोर्टाने एस पी दर्जाच्या अधिकाऱ्याला बोलवण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे उद्या कोर्टात काय घडतं हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे.